पारंपरिक क्रीडा कुंभ संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थाच्या प्रांगणात ही पावनखिंड_दौडस्पर्धा सुरुवात झाली आहे आणि या स्पर्धेसाठी भूषण बेलसरे सर, अ, उमेश अ, लोखंडे सर आणि चौधरी सर हे समन्वयक म्हणून ही स्पर्धा बघतायत आणि या स्पर्धेचं आयोजन करतायत. तर चंद्रपूर जिल्ह्याचा प्रशिक्षणार्थी यामध्ये प्रथम क्रमांक आणि गडचिरोली जिल्ह्याचा प्रशिक्षणार्थी यांनी द्वितीय क्रमांक मिळवला या स्पर्धेमध्ये.
बेलसरे सर इधर देखो.
अत्यंत उन्हामध्ये हे स्पर्धक आपल्या जीवाची बाजू बाजी लावून या स्पर्धेमध्ये भाग घेत आहेत आणि बक्षीस मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत. धावा लोक. मुलींची पावनखिंड_दौडस्पर्धा ही सुद्धा आयोजित करण्यात आली आणि त्यामध्ये संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थामधील दिव्यानी गजानन कुंभलकर हिने प्रथम क्रमांक पटकवला. त्यानंतर दुसरी
मॅडम मागे वा, मागे इकडे या मॅडम, इकडे या, या इकडे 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 या, समोर या, समोर.
प्रतिमा उईके देवरी I T I या मुलीने दुसरा क्रमांक मिळवला.
पकडा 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 तिला, पकडा तिला पकडा.